नमस्कार मंडळी, आज मला खोबऱ्याच्या लाडवांची विदाऊट ड्रायफ्रूट असलेल्या लाडवांची ऑर्डर होती. एक किलो ऑर्डर होती मला, तीच मी दुपारची हँडओव्हर केली आणि तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर बघूया. एक किलो मी खोबरे किसून घेतले होते, त्याला मी चांगलं असं भाजून घेतलं होतं थोडं ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर हातानेच थोडंसं चुरून घेतलं. मग नंतर पॅनमध्ये थोडंसं मी लागेल तितकं थोडं थोडं मी तूप घेणार आहे, एकदम असं टाकणार नाहीये. थोड्याशा तुपामध्ये मी डिंक तळून घेणार आहे. डिंक थोडा थोडा मी तळून घेतला होता, सगळा एकदम तळून घ्यायचा नाहीये, नाहीतर थोडा तळला जातो आणि थोडा कच्चा राहतो. त्यासाठी डिंक आपल्या बॉडीसाठी खूप चांगला आहे, आपल्या हाडांसाठी. त्यामुळे डिंकाचं लाडू, डिंक असलेले लाडू किंवा डिंक असलेले पदार्थ आपल्या नेहमी आहारात समावेश करायचे. डिंक थोडंसं तळून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये अजून थोडंसं तूप घेऊन मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी पन्नास ग्रॅम इतकं घेतलेलं आणि डिंक मी शंभर ग्रॅम घेतला होता. गव्हाचं पीठ लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचंय आणि लगेच ते काढून घ्यायचंय, नाहीतर ते करपतं. डिंक मी वाटीने स्मॅश करून घेतलंय, क्रंच करून घेतलाय त्याचा. ते मिक्सरमध्ये सुद्धा आपण बारीक करू शकतो, पण लाडवामध्ये थोडे दिसायला हवेत म्हणून मी वाटीने स्मॅश केलेले. तळलेला डिंक स्मॅश केलेला तो मी परातीत काढून घेतलेला आहे नारळासोबत, खोबऱ्यासोबत. गव्हाचं पीठ ही ते भाजलेलं ते त्याच्यात घेतलेलं आहे, मिक्स केलंय, एकत्रित केलंय. परत एका पॅनमध्ये मी थोडंसं तूप घेतलंय आणि मी ह्यासाठी अर्धा किलो, थोडासा कमी अर्धा किलो पण गूळ घेतलेला होता. चिक्कीचा गूळ घेतलेला मी. गुळाला आपल्याला थोडंसं पातळ करायचं आहे, त्याचा पाक करून घ्यायचा आहे. गूळ चांगल्या पद्धतीने वितळून घ्यायचा आहे, नाहीतर त्याच्या त्याच्या गाठी पूर्ण लाडवामध्ये राहतात, त्यामुळे त्याला पूर्ण चांगल्यारीत्या वितळून घ्यायचंय. सतत त्याला चमच्याने ढवळत राहायचंय, नाहीतर गूळ सुद्धा खाली करपला जातो त्यास त्यामुळे.
गूळ वितळल्यानंतर मी सगळी सामग्री एकत्र आपण मगाशी केली होती ती हाताने नीट चुरून घेतली आहे. काही लम्स लागतात काय ते बघितले आणि पूर्ण हाताने नीट चुरून घेतली आहे. बघा तुम्ही मगाचं मिश्रण आणि ह्या मिश्रणामध्ये थोडा फरक दिसतोय. हे मिश्रण पूर्ण हाताने मी स्मॅश केलं होतं. त्यानंतर गरम गरम गुळाचा पाक आपल्याला त्या मिश्रणात टाकायचा आहे. थोडा थोडा पाक टाकायचा आहे, एकदम टाकू नका. खूप गरम असल्यामुळे मी चमच्याने त्याला ढवळले, एकत्रित केले, मिक्स केले. मी थोडा थोडा पाक घेतला होता, जसा मला लागेल तसा घेतला होता. थोडासा पाक राहिला होता, त्यामुळे तुम्ही अजून थोडं अर्धा किलोला कमी असा गूळ घ्या, एक किलोचे लाडू बनवायचे असतील तर. एकत्रित केल्यानंतर ते मिश्रण खूप गरम असतं तेव्हाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. मिश्रण थंड झाल्यानंतर लाडू नीट वळले जात नाही, त्यामुळे बघा मी हाताने एकदम सोपा आणि लगेच असा लाडू वळून घेतलाय. तुम्हाला दाखवलाय सुद्धा किती छान. आणि साईज मी मीडियम ठेवली होती, ना जास्त बारीक ना जास्त मोठा, आणि लगेच होतात. लगेच लाडू वळला जातो. जर मिश्रण थंड झालं तर काही नाही, परत आपण गॅसवरती थोडंसं कमी गॅसवरती त्याला गरम करायचं आहे. परत गूळ आपलं पाणी सोडतो आणि मग नंतर मिश्रण थोडं चिकट होतं आणि परत तुम्ही लाडू वळायला सुरू करू शकता. लगेच होतात. तुम्हाला सुद्धा लाडू हवे असतील कोणतेही, बेसनचा लाडू, खोबऱ्याचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू, तर मी नंबर शेअर करीन, तुम्ही त्या नंबरवरती मला ऑर्डर द्या आणि सांगा कसे झालेत लाडू. नक्की ऑर्डर द्या मला, खूप चांगले झालेले, तुम्ही सुद्धा ट्राय करा. Thank you.